शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक येथे जन्मजात हृदयाच्या आजाराने ग्रस्त असलेल्या 5 बालकांच्या यशस्वी हृदय शस्त्रक्रिया पार पडल्या. हे सर्व बालक आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील असून काही सामाजिक संस्था व स्वयंसेवी संघटनांच्या सहकार्याने आणि आर्थिक मदतीने त्यांना हृदयविकारावर आवश्यक उपचार करण्यात आले. या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया सुप्रसिद्ध बालहृदय रोगतज्ञ व विभाग प्रमुख डॉक्टर ललित लावणकर यांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर राज नागरकर, व्यवस्थापकीय संचालक व डॉक्टर निलेश सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, किम्स मानवता हॉस्पिटल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. या बालकांच्या कुटुंबियांनी डॉक्टर आणि हॉस्पिटल प्रशासनाचे आभार मानत त्यांना नवजीवन मिळाल्याचा आनंद व्यक्त केला.
जितेंद्र राजे लोंढे, माझा मुलगा चेतन जितेंद्र लोंढे, योजनामध्येच ऑपरेशन सरांनी केलं, ललित सरांनी. एकदम सगळं स्टॉफ एकदम भारी, सर्वांनी खूप मदत केली आम्हाला. आमचा मुलगा एकदम चांगला केला.
काय त्रास होतो त्याला?
त्याला हृदयाचा त्रास होता, त्याला दम लागायचा पळताना खेळताना. आता त्याला काही कुठल्या प्रकारचा त्रास नाही झाला. अतिउत्तम आहे एकदम. स्टॉफ बी चांगलं आहे, डॉक्टर बी सगळे एकदम कॉपमध्ये करतात.
माझं नाव किरण माणिक सारू. माझा मुलगा कार्तिक सारू. त्याला याचा वालचा प्रॉब्लेम होता, श्वास घ्यायला त्रास होता, दम लागायचा. तर इको केला असता त्याला ऑपरेशन सांगितलं होतं, मग ते झालं आता नॉर्मल 8 दिवसापूर्वी. तर आता दम वगैरे काय लागत नाही त्याला, नॉर्मल झाला एकदम. अडचण त्याला दम लागायचा, जास्त आजारी पडायचा. ललित लावणकर डॉक्टरांनी ना स्कीममध्ये म्हणजे आर्थिक मदत करून ऑपरेशन करून घेतलं.
जन्मजात बालहृदयरोगाची सामान्य लक्षणे: वारंवार निमोनिया होणे, वजन हळूहळू वाढणे, खूप घाम येणे, चक्कर येणे, लवकर थकवा येणे, छातीत धडधड होणे, बाळ निळे पडणे. बाळाला वरील लक्षण असल्यास तातडीने 2D इकोची टेस्ट करून हृदयविकार तज्ज्ञांचा सल्ला व मार्गदर्शन घ्यावे, असे आवाहन डॉक्टर ललित लावणकर यांनी केले आहे.
ओके, रोल.
नमस्कार, मी डॉक्टर ललित लवणकर, किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक येथे आत्ताच एक ऐतिहासिक क्षण आपण अनुभवतोय. सरांच्या सपोर्टनी, नगरकर सर, निलेश सिंग सर यांच्या सपोर्टनी आपण पाच लहान बालकांच्या, आर्थिकदृष्ट्या दुर्गम भागातनं आलेल्या बालकांच्या यशस्वी हृदय शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. आणि ही सगळी बाळं आज आपण, दोन बाळं आधीच डिस्चार्ज झालेली आहेत आणि उरलेली तीन बाळं आज आपण डिस्चार्ज करतोय. सगळी बाळं निरोगी आहेत आणि याच्या पुढचं आयुष्य त्यांचं पूर्णतः अगदी नॉर्मल बाळांसारखंच राहणार आहे. ह्या हृदय शस्त्रक्रियांमध्ये आपल्याला अतिशय मोलाची मदत झालेली आहे हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटची, की ज्यांनी आपल्याला अतिशय कमी खर्चामध्ये ह्या सगळ्या शस्त्रक्रिया करण्याची मुभा उपलब्ध करून दिली. सगळं best of the best infrastructure आणि आपली जी टीम आहे, डॉक्टर रचित मेहता, पिडियाट्रिक इंटेन्सिव्हिस्ट, आणि संधू मॅम आणि टीम ॲनेस्थेशिया डिपार्टमेंट, यांची अतिशय मोलाची मदत लाभलेली आहे. आणि आपल्या ज्या काही सामाजिक संस्था आहेत, NGOज आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला आर्थिक पद्धतीने बरीचशी मदत झालेली आहे, की ज्यामध्ये पेरेंट्सचं कॉन्ट्रीब्युशन फक्त 20 ते 25% खर्चाचं होतं आणि उरलेला बराचसा भार हॉस्पिटल किंवा NGOजनी आपल्याला हा उभा करून दिलेला आहे. तर असे अजून बरीचशी बाळं आहेत की ज्यांना ह्या ऑपरेशन्सची आणि ह्या उपचारांची गरज आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण नाशिककर आणि संपूर्ण नॉर्थ महाराष्ट्राच नाही तर अगदी महाराष्ट्रातल्या सुद्धा रुग्णांसाठी हे एक हॉस्पिटल आणि हे डिपार्टमेंट एक बेंचमार्क म्हणून राहील, ह्या उद्देशाने आपण वाटचाल करण्याचे प्रयत्न करतो. धन्यवाद.
Team news today, Nashik.